जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये किंवा स्थानिक चॅनलला मुलाखत देताना त्यांनी सांगितले की 2 वर्षाचे प्रकरण पोलीस का उकडतायत आणि 2 वर्षापूर्वीचं उकडलेलं प्रकरण हे एकमेव प्रकरण होतं अटक झाल्यानंतर. त्यामुळे या प्रकरणाला आम्ही वाचा फोडली आणि आम्ही या प्रकरणाच्या पुढे सुद्धा या ठिकाणी जाणार आहोत.
वैभव नाईकांना या प्रकरणात माफी नाही. त्यांनी जर त्यांना माहीत होतं शिरसाटची हत्या झाली आहे, बिडवलकरची हत्या झाली, तर त्यांनी तो व्हिडिओ समाज माध्यमावर का टाकला, तो पोलिसांकडे का नाही घेऊन गेले?
बिडवलकरची हत्या झाल्यानंतर जो व्हिडिओ आला तो समाज माध्यमातूनच पहिल्यांदा प्रसिद्ध झाला चॅनलमध्ये आणि त्यानंतर तो मी माझ्या फेसबुकच्या माध्यमातून ट्विट केला आणि त्याला त्या प्रकरणाला वाचा राज्यभर पोचली आणि त्यामुळे त्यांना माफी, मला तुमच्याकडनं माफी मुळीच गरज नाही आहे. त्यामुळे त्या प्रकरणाची वाचा फोडल्यामुळे ते माझ्यावर आरोप करतायत आणि त्यांच्या खरं तर आता मी सांगितले की आणि फोटो माझ्याकडे आहेत त्यांच्याबरोबरचे, पण आता हे फोटो एवढ्यापुरते बरे आहेत, एवढ्यापुरते या फोटोपुरतं आम्ही थांबतो आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या कुटुंबियांच्या, त्याच कुटुंबियांच्या नाही तर अनेक प्रकरणं जिल्ह्यात सुरू आहेत, त्या प्रकरणांमध्ये जरी कोणी आका बनवत असेल तरी आम्ही आमच्या पद्धतीने विरोध करण्याचं काम आणि त्या लोकांच्या पाठीशी राहण्याचं काम आम्ही निश्चित करू.
सिद्धेश शिरसाट 10 वर्ष वैभव नाईकांना पैसे देत होता का आणि ड्रग्सवाले वैभव नाईकांना पैसे देत होते का, असाही आरोप
सिंधुदुर्ग
अरे माझे फोन, माझा 10 वर्षामध्ये माझे अनेक कार्यक्रम या मतदारसंघामध्ये झाले, एका तरी कार्यक्रमाला 1 रुपया तरी कोणाकडे घेतला असेल त्यांनी सांगावं.
केला.
या उलट यांच्या अनेक कार्यक्रमात दहीहंडी असू देत, नरकासूर स्पर्धा असू देत, वाढदिवस असू देत, अनेक कार्यक्रमाला ह्या सिद्धेश शिरसाटने पैसे दिले काकांना, हे जग जाहीर आहे आणि त्याचे फोटो सगळे आहेत.
अवैध धंदेवाल्यांना वैभव नाईक यांनी पोचले असे म्हणतात.
आता अवैध धंदे हे सगळे आरोप आता तुम्ही तुमचं सरकार आहे, मी आज एका जरी पैशावर सीडीआर मध्ये अवैध धंद्यावर असेल किंवा तुमच्यावरचे फोटो आम्ही दाखवू शकतो.
साहेब, आपण सातत्याने दोन शिंदे गटांच्या कार्यकर्त्यांचं नाव घेता. नेमके कार्यकर्ते कोण आहेत ते तुम्हाला माहिती आहे का? त्यांची नावं तुम्हाला माहिती आहेत?
आणि ते योग्य वेळी सगळ्यांना माहिती आहे, योग्य वेळी पोलिसांनी नाव देऊ.
आपण सिंधुदुर्गची बीड सोबत तुलना करून सिंधुदुर्गची बदनामी करताय असं देखील आपल्यावर आरोप झाला.
नाही नाही, गुन्हेगाराची प्रवृत्तीनंतर जर गुन्हेगारी करत असेल तर आम्ही त्याविरोधात आवाज उठवणं ही बदनामी होऊ शकत नाही. उलट बदनामी कोण करतंय की उद्धव, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना जिल्ह्यात आणू देणार नाही, वैभव नाईकांना जेलमध्ये टाकणार, त्यांना त्यांच्या घरांना टाळं ठोकणार, या सगळ्या गोष्टी कोण करतायत? त्यामुळे ते बदनामी करतायत. आम्ही अन्यायाच्या विरुद्ध लढतोय आणि आवाज उठवतोय.
आता ना सावडाच्या प्रकरणात काय बोलतो 2 मिनिट.
नाही साहेब, एक प्रश्न आहे, एक थोडा राज्य लेवलचा प्रश्न आहे.
हा,
लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये योग्य वेळी देणार, त्याशिवाय जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत आम्हाला मतं मिळणार नाहीत याची आम्हाला माहिती आहे, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी वक्तव्य केलं.
खरं तर कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या पराभवानंतर त्यांना माहिती होतं की आपण या ही योजना जाहीर नाही केली तर आपला पराभव होणार आहे आणि म्हणून लाडक्या बहिणींना, जे लाडकी बहीण सगळ्या बहिणींना पैसे दिले, आज जवळजवळ राज्यातील 23 लाख महिलांचे पैसे आज कमी केले आणि या महिन्यात आता 500 रुपये देणार म्हणून सांगितलेले आहे. त्यामुळे निवडणुकीपुरत्या महिलांचा वापर केला, महिला त्यांना निवडणुकीमध्ये निश्चित धडा शिकवतील, म्हणून स्थानिक स्वराज्य निवडणुका घेत नाही. आज हसन मुश्रीफांनी आपली जी काय सत्ताधारी आमदारांमध्ये जी ती भूमिका आज मांडली आहे आणि परंतु ही लोकांनी आणि महिलांनी याचा विचार करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाल्याशिवाय राहणार नाही.
सर, स्वारगेट बलात्कार प्रकरणी ST बस स्टँडमधल्या जुन्या भंगारात पडलेल्या ST bus आहेत त्या अद्यापही हटवलेल्या नाहीत. तशीच परिस्थिती इतरही बस डेपोमध्ये आहे. परिवहन मंडळ जे आहे ते कुठेतरी दुर्लक्ष करतं असं वाटतं का?
स्वारगेट अत्याचार प्रकरणात पूर्णपणे चुकीच्या दिशेने तपास सुरू होता. स्वारगेटच्या बस स्टँडवर महिलांवर अत्याचार झाल्यानंतर खरं तर एखादा अशा अत्याचारानंतर ती जो काय ज्या ठिकाण ठिकाण असतं, मग गाडी असेल, घर असेल, हॉटेल असेल, ते सगळ्या खोल्या सील केल्या जातात. परंतु स्वारगेटमध्ये असं झालं नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये अक्षरशः दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. परंतु आपण सांगितल्याप्रमाणे नुसत्या बसच नाही तर हायवेला अनेक गाड्या उभ्या असतात, अनेक वर्ष उभे असतात, त्यामुळे असे सुद्धा अवैध व्यवसाय होऊ शकतात. एक्साईजच्या बाहेर अनेक गाड्या उभ्या असतात, त्यामुळे पोलीस स्टेशनच्या आणि जप्त केलेल्या अनेक गाड्या वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध असतात. त्यामुळे अशा गाड्यांना परिवहन विभागाने सगळ्यांनीच कारवाई केली पाहिजे, तरच हे असे गुन्हे आहेत ते थांबतील.
शक्तीपीठ महामार्गाला विरोध होतोय, पर्यावरण प्रेमी असतील किंवा नागरिकांनी याला विरोध केलाय, शिवसेना म्हणून तुमची भूमिका काय?
नाही, शिवसेना म्हणून आमची भूमिका पहिल्यांदा असते की आम्ही कुठल्याही गोष्टीला विरोध करत नाही. जर स्थानिक लोकांनी एखाद्या गोष्टीला, प्रकल्पाला, रस्त्याला विरोध केला तर तो योग्य असेल तर शिवसेना त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहे आणि ही शिवसेनेची भूमिका नेहमीच असते.
कट करायचं, कट करायचं.
सावडाव महिलेचा विनयभंग आणि मारहाण प्रकरणामध्ये अद्यापही पोलिसांकडनं आरोपींना अटक झालेली नाही आहे. सदरचे आरोपी हे राजरोसपणे पोलीस स्टेशनला ज्या दिवशी गुन्हा घडला 112ला ज्यावेळी नयना सावंत यांनी फोन केला आणि त्या फोननंतर पोलीस सावडावमध्ये पोचलेले होते आणि ते पोचल्यानंतर सुद्धा संबंधित आरोपी हे पोलीस स्टेशनला मी स्वतः पाहिलेले आहेत. त्यांच्या CCTV मध्ये सुद्धा त्याचं फुटेज त्या ठिकाणी मिळेल आणि पोलिसांनी त्यांना जाऊ देणं म्हणजे पोलीस त्या ठिकाणी दबावाखाली काम करत आहे. एकंदरीत पोलिसांसोबत ग्रामीण रुग्णालयातील असेल किंवा जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांची यंत्रणा सुद्धा सत्तारूढ पक्षाच्या दबावाखाली आहे. कारण एवढी गंभीर दुखापत होऊन आज 7 दिवस नयना सावंत आणि वैभव सावंत हे हॉस्पिटलमध्ये आहेत, पण अद्यापही असलेले संबंधित डॉक्टर त्यांचा गंभीर दुखापत आहे अशा प्रकारचा दाखला देत नसल्यामुळे पोलीस सांगतात की आम्ही 307 लावू शकत नाहीये आणि म्हणून याला डॉक्टर आणि पोलीस हे संगनमताने सावडाव प्रकरणामध्ये विनयभंग असेल किंवा या ठिकाणी जी मारहाण असेल यामध्ये डॉक्टर आणि पोलीस हे या ठिकाणी आरोपी जे आहेत, सावडावमधले जे आरोपी आहेत यांना वाचवण्याचा संगनमताने प्रयत्न करतायत. आणि यामध्ये जी मारहाण झालेली जी आहे यामध्ये जे सावडावमध्ये धरणाचं काम जे चालू आहे हे नियमाला धरून चालू नाही, म्हणून नयना सावंत आणि वैभव सावंत हे सामाजिक कार्यकर्ते आणि माहिती कार्यकर्ते हे हायकोर्टामध्ये या धरणाच्या विरुद्ध गेलेले आहेत. आणि ह्या सावडाव ग्रामपंचायतीची जी भ्रष्टाचाराची प्रकरणं त्यांनी बाहेर काढलेली आहेत, स्ट्रीट लाईटचं असेल, रस्त्याची असेल, यामध्ये कामं न होता जी बिलं काढलेली आहेत हे माहिती अधिकारात उघड झालेलं आहे. आणि त्याच रागाने तिथले असलेले उपसरपंच दत्ता काटे आणि त्यांचे सहकारी जे आहेत, 4 ते 5 सहकारी जे आहेत, त्यांनी या पद्धतीने त्यांना मारहाण केलेली आहे. नयना सावंत यांना त्या ठिकाणी ज्या पद्धतीने विनयभंग केलेला आहे, त्यांचे जाकीट असेल, महिलांबद्दल जे सांगतात हे सरकार संवेदनशील आहे, एकंदरीत तुम्ही कोणी काही करा आम्ही तुम्हाला पाठीशी घालू, याचमुळे आज या ठिकाणी ही दहशत माजलेली आहे. पण निश्चित यामध्ये सावडाव प्रकरणामध्ये जर पोलिसांनी योग्य कारवाई नाही केली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या